फुलंब्री विकास योजनेला अंतिम मंजुरी मिळाली असून यामुळे फुलंब्री नगरीचा सुनियोजित शहर म्हणून विकास होण्यास चालना मिळणार आहे. तसेच शहरी सोयी सुविधा आणि दळणवळणासाठी मोठ्या प्रमाणात डीपी रस्त्यांचे जाळे शहरात आणि शहरालगत बनवण्यात आले आहे. विकास योजनांच्या मंजुरीमुळे फुलंब्री शहरात तुकडाबंदी कायद्यामुळे मोठ्या प्रमाणात असलेले विकास कामे गुंठेवारी अधिनियम अंतर्गत नियमित होणार आहे, अशी माहिती माजी नगराध्यक्ष तथा भाजपा जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे.
त्या ठिकाणी नगरसेवक असतील, या सर्वांच्या डोक्यामध्ये फुलंब्रीचा विकास हे ध्येय त्या ठिकाणी होतं. पहिली बॉडी होती आणि हे ध्येय ठेवून आम्ही काम करायला लागलो होतो आणि म्हणून फुलंब्री नगरपंचायतचा विकास आराखडा त्या ठिकाणी तयार व्हावा आणि मग त्या माध्यमातून फुलंब्रीचा विकास व्हावा असा एक उद्देश ठेवून आम्ही त्या ठिकाणी प्रारूप विकास आराखड्याचं नियोजन त्या ठिकाणी केलं आणि टाउन प्लॅनिंगच्या माध्यमातून आपण हा सर्व प्रस्ताव तयार करून आणि आज शासनापर्यंत आम्ही तो पाठवला. परंतु काही काळ मध्यंतरीच्या काळामध्ये त्याला दिरंगाई झाली. परंतु आज या विभागाचे आमदार असतील, विधानसभेचे माजी अध्यक्ष असतील, माजी केंद्रीय मंत्री असतील, आत्ताचे या ठिकाणी पालकमंत्री असतील किंवा आदरणीय सावे साहेब असतील, केनेकर साहेब असतील, त्याचप्रमाणे मी खास करून यांच्या प्रयत्नातून खास करून आभार या ठिकाणी व्यक्त करेल ते देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री म्हणून त्यांचे आभार या ठिकाणी व्यक्त करेल आणि नगर विकास मंत्री तथा या माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री यांचे या शिंदे साहेबांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करेल. अजितदादांचे सुद्धा उपमुख्यमंत्री म्हणून त्यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करेल की त्यांनी या सर्व आमच्या प्रस्तावाला त्या ठिकाणी मंजुरी दिली आणि खऱ्या अर्थानं या फुलंब्रीच्या विकासाची दिशा या ठिकाणी आता या पुढच्या काळामध्ये त्याला एक स्पीड त्या ठिकाणी येणार आहे, त्याला गती त्या ठिकाणी मिळणार आहे आणि या गतीच्या माध्यमातून या फुलंब्रीचा विकास नक्कीच भविष्यामध्ये होईल अशी अपेक्षा मलाही या ठिकाणी वाटतं. मग ते रस्त्याच्या जाळ्याच्या माध्यमातून असेल किंवा फुलंब्रीमधील गार्डन असतील, विविध त्या ठिकाणी शैक्षणिक झोन असेल, दफनभूमी आणि त्या पद्धतीचा स्मशानभूमीचा विषय असेल, हे सर्व आरक्षण जे जे भौगोलिक सुविधा किंवा भौतिक सुविधा ज्या ज्या आवश्यक फुलंब्रीला होत्या त्या देण्याचं काम या आराखड्यामधून नक्कीच त्या ठिकाणी झालेलं आहे आणि भविष्यामध्ये या नक्कीच शासनाच्या माध्यमातून आता पूर्णत्वाकडे जातील ही अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि फुलंब्रीकरांना या ठिकाणी ही आनंदाची बातमी द्यायला मला सुद्धा त्या ठिकाणी आनंद होतो की आम्ही जे कष्ट केले, आम्ही जी मेहनत घेतली हे तयार करण्यासाठीचं, तर त्याला फळ या ठिकाणी मिळालं आणि त्यामुळे मी या महाराष्ट्र शासनाचे देवेंद्रजी फडणवीस असतील, शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, या सर्वांचे, नानांचे, दादांचे, यांचे सर्वांचेच मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. खऱ्या अर्थानं या माध्यमातून खऱ्या अर्थानं जी येलो झोनचं वाढ या ठिकाणी झालेली आहे आणि त्या येलो झोनची वाढ झाल्या कारणामुळे जी जुन्या काळामध्ये तुकडाबंदी असेल या सर्व माध्यमातून परमिशन्स मिळत नव्हत्या आणि मग त्यामुळं अनधिकृत बांधकामं त्या ठिकाणी होत होती ती नाईलाजानं या ठिकाणी नागरिकांना करावं लागत होती. परंतु आज या येलो झोनच्या वाढलेल्या एरियामुळं आता भविष्यामध्ये नक्कीच या इलिगल झालेल्या बांधकामाला सुद्धा या माध्यमातून लिगल होण्यासाठी नक्कीच मदत होईल, जेणेकरून या गावातील जे काही अडीअडचणी लोकांच्या समोर आल्या होत्या तर त्या सुटण्यासाठीचा आणि त्यांना फायदा होण्यासाठी नक्कीच याची मदत भविष्यामध्ये होणार आहे.